शरद मैंद यांच्या वतीने भिमवाडी येथे अन्नधान्याच्या किटचे वाटप. सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यात ढगफुटी शत्रूचे व अतिवृष्टीच्या पावसाने पुसद तालुका शहर व अनेक गावांना झोडपून काढले. तालुक्यातील सकल भागात पुराचे पाणी शिरले. अनेक घरांमध्ये, अनेक नगरांमध्ये पाणी शिरले होते. तसेच घरातील नागरिकांच्या अन्नधान्याची नासाडी होऊन अनेक सामान देखील वाहून गेले. त्यामुळे मजूर, कामगार, सामान्य माणूस हा उघड्यावर आला होता. त्याला दोन वेळचे जेवण मिळणे सुद्धा कठीण झाले होते. अशा परिस्थितीत अनेकांनी गरिबांच्या मदतीला आले होते. अशाच प्रकारे पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद यांनी अनेक गावागावात जाऊन अन्नधान्याच्या किटचे वाटप केले. तशाच प्रकारे भिमवाडी येथे अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरले होते. अनेक जण उघड्यावर आल्याने त्यांना सुद्धा दोन वेळ जेवणाची व्यवस्था नव्हती. प्रज्ञा पर्व समितीचे अध्यक्ष अर्जुन भगत यांनी शरद मैंद यांना आग्रह केला की येथील नागरिकांना सुद्धा अन्नधान्याच्या किटची गरज आहे. ही माहिती मिळताच भिमवाडी शरद मैंद व त्यांच्या मित्रपरिवाराने येथील उपस्थित नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यांना अन्नधान्याच्या किटचे वाटप करण्यात आले. पूरग्रस्त कुटुंबाच्या घरी घरात दोन वेळच्या अन्नाची व्यवस्था झाल्याने येथील कुटुंबाने समाधान व्यक्त केले. यावेळी प्रामुख्याने उपस्थित पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरदभाऊ मैंद, अभिजित पानपट्टे, ॲडव्होकेट भारत जाधव, अजय पुरोहित, उदय गंदेवार, सेवकर साहेब, नाकारे साहेब, जाधव साहेब, तावडे, पतंगे, आडे, वायकोस होते. या कार्यक्रमाचे आभार व सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते अर्जुन भगत यांनी केले.